VMi's खाद्ययात्रामध्ये तुमचं धमाकेदार स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा स्पेसिफिक रेसिपीचा नाहीये, तर आमच्या घरी झालेल्या सीझलर्स पार्टीचा, माझ्या भाच्याला दिलेल्या सेंड ऑफचा आणि धमाल मस्तीचा आहे. तर मंडळी, झालं असं की माझा भाचा स्वानंद ओक लंडनला उच्च शिक्षणासाठी निघाला. त्याच्यासाठी काय करावं म्हणून विचार करत होते, तोच त्याने डिमांड केली की मामी मला तुझ्या हातचं सीझलर्स पाहिजेत. मग काय लागले तयारीला. अजून काहीतरी हटके करता येईल का असा विचार चालू होता आणि त्यातून मग जी काही कल्पना सुचली ती भन्नाट होती. व्हिडिओच्या शेवटी ती तुम्हाला कळणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि VMi's Khadyayatra पटकन सबस्क्राईब करून टाका.
मस्त.
हो ना.
फॅन्टॅस्टिक.
नमस्कार, आज आमच्याकडे आहे मस्तपैकी सीझलर्स पार्टी. घरीच केलंय मी सगळं. काय काय तयारी केली आहे ती बघूया. माझ्या हातचा फ्राईड rice सुद्धा त्याला खूपच आवडतो, त्यामुळे मग पुलाव न करता फ्राईड rice केला. पनीर भुर्जीचं सारण भरलंय. नेहमी आपण ते भात किंवा बटाट्याचं सारण भरतो, त्याच्याऐवजी हे पनीर भुर्जीचं सारण भरलंय. पनीर भुर्जीचा व्हिडिओ मी गेल्या वर्षीच केला होता, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. त्या पद्धतीनेच भुर्जी केली आणि कॅप्सिकममध्ये भरली. मिरची आधी थोडी वाफवून घेतली होती बरं का. स्टर फ्राय व्हेज म्हणजे परतलेल्या भाज्या तयार करण्यासाठी फ्लॉवर, गाजर, बेबी कॉर्न्स अशा भाज्या आधी वाफवून घेतल्या. नंतर तेलावर बारीक चिरलेला लसूण, आलं, मिक्स हर्ब्स, चिली फ्लेक्स वगैरे घालून मोठा गॅस ठेवून छानपैकी परतून घेतल्या. भाज्या वाफवलेलं पाणी सूप करता उपयोगात आणलं. बटाटा, मटार, बीटरूट घालून मोठी कटलेट्स तयार केली. थोडेसे फ्रेंच फ्राईजही केले. त्याशिवाय सिझलर्सला शोभाच नाही येणार, नाही का? मिक्स व्हेज सूप आहे, ते गरम होत आहे. पाहुणे आले त्यामुळे आता सूप आपण गरम करूया. पहिल्यांदा गरमागरम सूप.
अरे वा, मस्त डेकोरेट केलंय.
इथे आमच्या भगिनी बसल्यात.
येस.
हाय.
हॅलो.
हा आमचा भाचा
कसलं सूप आहे?
हे
गोइंग टू इंग्लंड.
लाल भोपळा?
नाही,
नाही.
हे आमचे जिजाजी भाजी.
मिक्स स्वीट कॉर्न वगैरे मिक्स असं.
Okay okay.
Yes.
थंडीमध्ये गरमागरम.
खूप छान झाले, एकदम बेस्ट. आता याची नितांत गरज होती थंडीमुळे.
पौष्टिक आहे.
मग बरोबर आहे, पौष्टिक आहे.
आई नेहमी आपल्याला सांगते पौष्टिक आहे, चांगलं आहे, प्या घ्या खा.
आई खरंच घे. वृंदा तू पी ग.
हाय,
होय.
मस्त झालंय. वृंदा, तू पण पिऊन बघ, मस्त झालं एकदम, आवडेल.
हो ना, वा, चला बघावं पिऊन. सगळ्यांना खायला घालतात आणि स्वतः खात नाही, तर आज अगदी आग्रहाने आम्ही त्यांना सूप प्यायला देतोय.
आणि लेकीच्या आग्रहाखातर नाही म्हणत नाहीये सुनेला ती.
येस येस,
लेक आहे समोर म्हणून कंपल्सरी.
कंपल्सरी.
आमचे बंधुराज आहेत बाजूला, पण त्यांचा अजून सूप प्यायचा मूड नाहीये. ते पिताश्री बसलेत, त्यांचा अगोदरच सूप पिऊन झालाय.
पहिला नंबर लावलेला आहे त्यांनी.
कोरम जमतोय हळूहळू.
सुपरविजनला आबा बसले.
आई, सूप कसं आलाय?
मस्त झालंय.
मस्तपैकी पहिले तापायला ठेवायचा. पानं आहे तर स्वच्छ छान धुतलेली. आता कोबीची पानं अरेंज करायची त्याच्यावर, त्याच्यानंतर मग एक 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 त्याच्यात असेंबल करायचं. कोबीचे फार छोटे तुकडे केले नाही आहेत, कारण काय ते तसे मग मिक्स होतात आणि खाल्ले नाही जात. मग त्यापेक्षा ही पानं कोणाला नको असतील तर काढता येतात. चिल्ड बटर आहे हे,
हे तयार ठेवलंय.
हो हे तयार ठेवलं आहे बटर, ते आपण घालायचं त्याच्यावर. आता व्हेजीज, ओके, ही स्टफ सिमला मस्त. ती टिक्की आता ह्याच्यावर ठेवायची. आपण दोन टिक्क्या पण ठेवू शकतो. आणि आता आपलं हे सॉस चांगलं गरम आहे, आता याच्यावर आपण सॉस घालूया.
वाव, हा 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 हा,
येस, भारी. वा, स्मोकी
कमाल.
So smoky sizzlers.
Sizzler कसलं भारी दिसतंय.
मान नको आता ते.
हा
खमंग.
So now all yours.
येते मग.
छान येतोय.
तसं तू टेन्शन काही घेऊ नको.
तुम्हाला एडिट करायचंय.
नाही, कारण एडिट भरपूर होतं.
हो.
आता तुमच्या समोर शूटिंग घेतोय, पण मग एडिट करून काढून टाका.
हो, तसंही होऊ शकतं बरं. येस.
हे काय, ही काय एवढी चांगली रिॲक्शन नव्हती, नकोच ठेवायला वगैरे.
अक्षय फुल.
ते पान येईल जरा.
असू दे आता, राहू दे. मस्त, फॅन्टॅस्टिक,
हो ना, म्हणजे जमलंय.
एकदम मस्त रेसिपी आहे. सिझलर्स एकदम छान सजवलेला, सगळ्या त्याच्या अकम्प्लिशमेंट वगैरे एकदम मस्त आहेत. असॉर्टेड व्हेजिटेबल्स आहेत, पॅटी आहे. पॅटीमध्ये काय काय इन्क्लूड केलंय?
बटाटा आहे आणि बीट आणि मटार असे तीन हे पदार्थ आहेत.
Okay okay, बेस्ट.
म्हणजे मटार इथे दुसरीकडे कुठे रिपीट नाही केला मी, भाज्या जास्त रिपीट नाही केल्या, एक एक थोडस दोनदा.
एक मस्त स्मोकी फ्लेवर आलेला आहे, खतरनाक लागतंय.
So right,
वाटत नाहीये की घरचा खातोय, बाहेरच्या सारखं झालेलं आहे, सुंदर.
हा व्यवस्थित छानपैकी त्याला बटर वगैरेचं ड्रेसिंग असं बाजूनी मस्त केलं होतं. त्याचा फ्लेवर पण छान आलाय आणि सगळे इन्ग्रेडियंट्स एकदम छान आहेत. कुठे असं काही काही राहून गेलंय असं वाटत नाहीये, सगळं इन्क्लूड केलंय.
आणि प्रत्येक गोष्ट घरी बनवलेली आहे.
Yes yes,
right,
fries तर मला आवडले.
That is in.
fries.
Corns पण आहेत, फ्राईज पण आहेत, स्टफ्ड कॅप्सिकम पण आहे, ब्रोकोली पण दिसतेय.
म्हणजे खूप कष्ट करून सिझलरला जे जे लागतं ते सगळं आहे. असं नाही की घरच्या घरी बनवतोय म्हणून हे नसलं तरी चालेल वगैरे, असं काही केलं नाहीये.
Best.
Yes,
मस्त, amazing.
So thank you
thank you so much.
creation.
आता ताव मारा.
आता ताव मारा त्याच्यावर एकदम.
एकदम.
गोड काय करावं हा मोठा प्रश्नच होता. काहीतरी वेगळी डिश असावी असं वाटत होतं. त्यातूनच मग पंचपक्वान्नांचं आगळं वेगळं सिझलर्स करावं अशी कल्पना डोक्यात आली. अर्थात ती मात्र बाहेरूनच आणली. आता सासूबाई मागे कशा राहतील, त्यांनाही नातवासाठी काहीतरी करायचंच होतं, म्हणून मग त्यांनी रताळ्याच्या गोडफोडी केल्या. त्याचाही एक वेगळा व्हिडिओ आम्ही याआधीच टाकलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा.
हे काय?
या रताळ्याच्या गोडफोडी. फर्स्ट टाइम आपल्या Indian
वा वा वा,
काय खतरनाक.
desserts on a platter, sizzling platter.
Wow wow.
जबरदस्त.
आता आपण त्याच्यासाठी मी एक हा नारळाचा दुधाचा सॉस बनवलेला आहे, तो आपण त्याच्यावर Try करूया.
Okay.
खतरनाक.
अरे
बापरे,
अमेझिंग यार,
जबरदस्त,
फोडी ठेवल्या का?
आई शपथ,
वाव,
शपथ, एक नंबर.
बापरे, अवघड आहे.
सुंदर.
मस्त.
पेप्सी एकदम.
स्वानंद, हे तू जाणार म्हणून एवढं आहे, मग तुझ्या केळवणाला काय करेल मामी?
सो आपण नेहमीच ब्राउनी खातो.
वाव, हे घाल थोडी वाढलं.
ही ब्राउनीच आहे.
हो, सिझलिंग ब्राउनी आपण खातो, बऱ्याच जणांना माहिती आहे सिझलिंग ब्राउनी.
हो.
पण हे असं माझ्या डोक्यात की आपले जे पदार्थ आहेत भारतीय, आपले जे पक्वान्न आहेत, ती अशी सिझलिंग हॉट प्लॅटरवर जर का आणली तर काय मजा येईल.
हा. क्या बात है.
आणि हा खास नारळाच्या दुधाचा मी एक सॉस बनवलाय. याच्यामध्ये dry fruits आणि खजूर आणि अंजिराची पेस्ट असं घातलेलं आहे.
अरे वा,
हो.
मामीला मास्टर शेफ ऑस्ट्रेलियाला पाठवा.
आणि तर असा हा सॉस घातलाय. तर हा म्हणतोय की आवडणार नाही, पण मला असं वाटतंय की आवडेल, तर मी बाजूनी घालते.
अल्ला.
खाल्ल्याशिवाय कळणार कसं?
जिलब्या इकडे सरकवा.
आता ते असं ठेव, एक 4-5 चमचे दे म्हणजे.
तर आता ह्याच्यावर आपण काय काय घेतलंय, जिलबी, नंतर ह्या रताळ्याच्या फोडी आहेत, उकडीचे मोदक, गुलाबजाम, मूगडाळ हलवा,
अरे
हा.
रताळ्याच्या गोड फोडी आणि सॉस हे घरी केलेलं आहे. So let's try it out.
And enjoy.
Yes.
Yes yes.
आणि हा प्रयोग कसा झालाय ते तुम्ही नक्की मला सांगा, ट्राय करा.
प्रयोग नंबर 1.
कारण याच्यात बुद्धीला चालना अशी दिली होती की कोणते पदार्थ आपण गरम खाऊ शकतो
वाव यार. हो,
हो हो.
हो,
तसेच.
ते आठवा.
मग ते सगळे एकत्र.
म्हणजे आपले पदार्थ जे आपण गरम पण खाऊ शकतो असे आम्ही पदार्थ आठवले.
बरोबर. हो. गरम गरम. येस.
मग त्याच्यामध्ये हे पदार्थ आपण गरम
बरोबर आहे.
हो, गरम खाऊ शकतो.
खाऊ, श्रीखंड आपण गरम खाऊ शकत
नाही.
गरम नाही शकत, हा.
नाही, त्यामुळे तो ह्याच्यामध्ये चुकीचा होईल.
बरोबर,
आणि गोड पदार्थ असल्यामुळे याला केळीचं पान खाली ठेवलंय,
व्हेरी गुड.
हा.
त्याला कोबीचं पान चालणार नाही, त्यामुळे ह्याला खाली केळीचं पान.
टिपिकल एकदम.
मी अगदी थोडा गुळ घातला,
खरंच खूप भारी येते येते.
अरे भारी.
हो, आता बघूया आपण.
भारी लागतोय ना?
मला बाउलमध्ये सॉस दे.
Akshay, what you feel?
एक नंबर, एकदम युनिक डिश आहे, एक नंबर.
बस बस बस, बंद बस.
एकदा आयडियाच युनिक आहे एकदम, की आपण असं काहीतरी करू शकतो.
चमचा दे.
हो.
येस,
आईने मिस केलं नाही.
आणि मस्त झालंय खरंच खरंच.
तू ऍक्च्युली
हे
मी
मी सांगतो
मगाचे रिएक्शन
म्हणत होते आईला
आईला,
कॅप्चर केल्या.
की ये ये आईला.
स्वामींच्या लग्नाचा कॉन्ट्रॅक्ट तिला देऊन टाका.
सगळ्याला म्हटलं आईला सांग, हा मेनू
वेगळा मेनू, पूर्ण वेगळा,
वेगळा मेनू.
sizzler आईला ते आईला आवडतं.
सुंदर, मस्त.
Swanand?
प्रकाश.
तुम्ही काय घेत नाही का काही?
नाही घेणार आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे मी केलेली दोन्ही सिझलर्स सगळ्यांना खूपच आवडली. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आणि अजून कोणकोणती भारतीय पक्वान्न सिझलिंग हॉट प्लॅटरमध्ये आपण खाऊ शकतो तेही मला नक्की सांगा.
हे काय?
तुम्हाला ही सिझलर्स पार्टी आवडली असेल तर VMi's Khadyayatra subscribe करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. धन्यवाद.
प्रकाश.
तुम्ही काय घेत नाही का काही?
नाही घेणार आहे.